ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये असं कधी अनुभवले आहे की लोक तुम्हाला गंभीरपणे भक्तांनो तुम्ही सुद्धा घेत नाहीत, तुम्हाला कमी लेखतात, तुमच्याशी उथळ वागतात आणि तुम्हाला हलकं समजतात. असं भक्तांनो का? कारण तुम्ही स्वतःला तसंच दाखवता. जगात आदर मिळवायचा असेल तर स्वतःची इमेज वाढवायला लागेल, स्वतःला जगासमोर तसंच सादर करावं लागेल, तरच तुमचे तुम्हाला इमेज वाढेल, तुमच्याशी आदराने वागू लागतील. मामा म्हणतात लोक तुमच्याशी कसे वागतात भक्तांनो हे तुमच्या प्रत्येक सवयीवर अवलंबून असतं. तुमच्या सवयीमुळे लोकांवर लक्षात ठेवा असं होत नसतं, तसं होत नसतं. मान सन्मान देखील अन्यथा इग्नोर करतील. आज मी तुम्हाला भक्तांनो 15 मिनिटे अशा काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही सोडल्या तर लोक तुम्हाला इज्जत देतील, दर्जा देतील. लक्षात ठेवा, या गोष्टी फक्त ऐकून सोडून द्यायच्या नाहीत भक्तांनो, तर तुम्हाला त्या नक्की पाळायच्या आहेत. नंबर 1, गबाळ्यासारखं राहणं बंद करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, समाजामध्ये गबाळ्यासारखं वागताना तुम्ही स्वतःचं अस्तित्व हरवून जाईल. ज्याप्रमाणे सूर्य नेहमी आपलं तेच तेज दाखवतं, तसंच तुम्हालाही तुम्हाला तुमचा छाप सोडायचा नाही हवं. महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे, आपल्या आत्मविश्वास आपली खरी शक्ती आहे. भक्तांनो, लोक तुमच्याकडे आदराने बघतील जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात आणि आपल्या निर्णयात ठाम राहिलात तर. नंबर 2, कधीही कुणाला घाबरू नका भक्तांनो. नंबर 2, कधीही कुणाला घाबरू नका. भीती ही तुमच्या यशाची मुख्य अडथळा आहे. कोणत्याही परिस्थितीत घाबरणं बंद करा, कारण भित्र्या माणसाला समाजात फारसा मान देत नाहीत. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले होते, भीती ही फक्त माणसाला मागे खेचते, पण साहस आपल्याला पुढे नेते. म्हणून भक्तांनो, आयुष्यामध्ये नेहमी घाबरणं सोडा आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. तुमच्यामध्ये किती हिंमत आहे लोकांना दाखवून द्या, त्याच्याशिवाय तुमचा कोणीही आदर करणार नाही. नंबर 3, लोकांच्या मागे लागणं किंवा धावणं थांबवा. जर तुम्ही सतत लोकांच्या मागे धावत राहिला तर भक्तांनो त्यांना तुमचं महत्त्व कधीच कळणार नाही. लोकांना जे हवं तेच मिळणार, स्वतःची किंमत कमी होणार नाही, याची सुद्धा काळजी घ्या. अटल बिहारींनी सांगितले होते, गेलेले मान सन्मान आदर हे सर्व केवळ स्वतःच्या मूल्यावर टिकून राहिल्यामुळे मिळतं. लक्षात ठेवा, लोकांच्या मागे धावून सोडा, धावणं सोडा, स्वतःला उभं करा, आदर आणि विश्वास आपोआप वाढेल. भक्तांनो, नंबर 4, विनाकारण हसणं टाळा. हसणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं, पण जे विनाकारण असेल तर भक्तांनो चीड निर्माण करतं. तुमच्या लोकांवर प्रभाव पडण्याऐवजी तुम्हाला असंवेदनशील समजावं लागतं.
जर तुम्ही नेहमीच विनाकारण हसत राहिला तर लोक तुम्हाला गंभीरपणे ठरवतील, खुळा समजून हलक्यात घेतील. रवींद्रनाथ टागोर म्हणाले होते भक्तांनो, मानवी व्यक्तिमत्वाची खरी ताकद त्याच्या आत्मविश्वासामध्ये आहे. आपलं हसू आणि आपली वागणूक नीट सांभाळा. जेव्हा तुम्ही गंभीर आणि आत्मविश्वासपूर्ण राहाल तेव्हाच तुमच्याकडे आदराने लोक पाहतील आणि तुम्हाला गंभीरपणे घेतील. नंबर 5, उगीच माफी मागणं बंद करा भक्तांनो. तुम्ही काहीही चुकीचं न करता वारंवार माफी मागत राहिला तर तुम्हाला मूर्ख समजतील लोक. माफी फक्त तेव्हाच मागा ज्यावेळी तुमच्याकडून काहीतरी चूक होईल. कोणाला तरी खुश करण्यासाठी किंवा मर्जी सांभाळण्यासाठी माफी मागू नका भक्तांनो. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणाले होते, आपल्या निर्णयावर ठाम राहा आणि आपला आत्मविश्वास गमावू नका. तुमच्या शब्दांचा आणि कृतीचा आदर ठेवा. लोक भक्तांना तुमच्याकडे एक आदर्श व्यक्ती म्हणून पाहतील. नंबर 6, आपल्या खाजगी गोष्टी सर्वांना सांगू नका. जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक गोष्टी सतत शेअर करत राहिला तर लोक तुमच्यावर सहज प्रभाव टाकतील. यामुळे तुम्हाला अडचणींना सामना करावा लागेल भक्तांनो. तुमच्या खाजगी गोष्टी तुमच्या नियंत्रणात राहिल्या तरच तुमच्या व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. जसं मदर तेरेसा म्हणाल्या होत्या, गोपनीयता ही मनुष्याच्या सामर्थ्याची गुरुकिल्ली आहे. नंतर 7, पैशाबद्दल हवलटपणा करू नका. पैसा हा केवळ कमाई नाही तर तुमच्या आत्मविश्वासाचा आणि व्यक्तिमत्वाचा प्रतीक आहे. जर तुम्ही पैशाबाबतीत हलगर्जीपणा मित्रांनो करत राहिला तर लोक तुमच्यावर सहज नियंत्रण मिळवतील आणि तुमचा आदर कमी करतील. लक्षात ठेवा, शिस्तबद्धता ही यशाची खरी गुरुकिल्ली. म्हणून पैशाची काळजी घ्या, नियोजन ठरवा, मगच लोक तुमच्याकडे गंभीरपणे पाहतील. नंतर 8, कोणी चिडवलं तरी शांत राहा. लोक तुम्हाला चिडवतील, उचकवतील, मुद्दाम तुमचं मन अस्थिर करण्याचा प्रयत्न करतील भक्तांनो, पण ते खरी परीक्षा आहे तुमच्या संयमाची. तुम्ही स्वतःला किती कंट्रोल करू शकता. जर भक्तांनो तुम्ही लगेच रागावलात, ओरडलात किंवा भांडला गेलात तर तुम्हीच तुमच्या त्यांच्या सापळ्यात अडकता. पण जर तुम्ही शांत राहिलात, स्मित केलं आणि प्रतिसाद दिला नाही तर समोरच्यांची ताकद आपोआप कमी होईल. समजा ऑफिसमध्ये तुमचा एखादा सहकारी मित्र तुम्हाला मुद्दाम चिडवतो, तू तू हे काम नीट करत नाहीस किंवा तुमच्याकडून हे काम होत नाही असं म्हणतो. जर तुम्ही लगेच रागावला तर इतरांना वाटेल की तुमची कमजोरी आहे. जर तुम्ही शांत राहून फक्त कामाच्या निकालाने उत्तर दिलं तर तो चिडवणारा माणूससुद्धा हळूहळू शांत होईल आणि इतर सहकारी तुमचा संयम पाहून सन्मान करतील.
राग आल्यावर भक्तांनो शांत राहणे म्हणजे कमजोरी नाही, तर मोठेपणाचे लक्षण आहे. शांतपणे दिलेला प्रतिसाद हा कधीही रागाने दिलेल्या प्रतिसादापेक्षा शक्तिशाली ठरतो. म्हणून भक्तांनो नंबर 9, वचनभंग करू नका. तुमचे शब्द तुमची खरी ताकद दाखवतात. जर तुम्ही वचनभंग केला तर तुम्ही लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि तुमची किंमत कमी होत नाही. राजकारणी लोक निवडणुकीपूर्वी जनतेला अनेक आश्वासने देतात, पण निवडून आले की भक्तांनो सर्व विसरून जाणार. त्यामुळे अशा लोकांबद्दल जनतेच्या मनात चिडचिड निर्माण होते, कारण त्यांनी वचनभंग केलेला असतो. शब्दांची किंमत तुमच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. आपल्या वचनावर ठाम राहा, लोक नावं ठेवतील, लक्षात ठेवा, आणि तुमचा आदर सुद्धा नक्कीच करतील. नंतर लुबाडलुबड करू नका. क्रियांचा परिणाम तुमच्या प्रतिमेवर होतो. भक्तांनो सतत लुडबुड करणं सोडा, कारण वागणं लोकांना आवडत नाही असलं. सकारात्मक विचार लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करतात, लक्षात ठेवा. तर नकारात्मक विचार संभ्रम निर्माण करतात. आपल्या कृतीत शिस्त असेल तरच आपली प्रतिमा भक्कम बनते. म्हणून सकारात्मक राहा, नियोजन ठेवा, लोक तुमचा सन्मान नक्कीच करतील. नंबर 11, स्वतःचं मत लपवू नका. तुमच्या मतावर ठाम राहणं ही खरी ताकद आहे. जर तुम्ही भक्तांनो तुमच्या मनात तुमच्या मताला कोणाच्या तरी दबावाखाली लपवत राहिलात तर भक्तांनो, इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, तुमच्या मताला आवाज द्या, कारण तुमची शब्द तुमच्या शब्दात आहे. म्हणून स्वतःचे मत ठामपणे मांडायला शिका. लक्षात ठेवा, निर्भीड व्यक्ती म्हणून तुमची ओळख निर्माण होईल, लक्षात ठेवा. दिखाऊपणाला बळी पडू नका, कारण दिखाऊपणा सहज आकर्षित करणे, पण सत्य बाहेर आपल्यावर नक्कीच होते. लोकांना तोंड दाखवायला जागा शिल्लक राहत नाही. त्यापेक्षा तुमच्यामध्ये किती शक्ती आहे ती स्वीकारा आणि कमी करण्याचा प्रयत्न करा. स्वतःमधील उणीवा शोधून त्यांच्यावर काम करत राहिल्यास तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी बनेल आणि लोकांच्या मनात आदर निर्माण होईल. आपल्या समाजामध्ये असे अनेक उदरनिर्वाह आहेत ज्यांनी आपल्या उणीवावर काम केलं आणि यशस्वी होऊन दाखवलं. नंबर 13, सतत परवानगी घेणं थांबवा. काही लोकांना अगदी छोट्या गोष्टींसाठी सुद्धा परवानगी घ्यावी लागते. हे करू का, ते करू का, हे का करू का, माझ्याकडून काही चूक होईल का? यामध्ये जरी नम्रपणे दिसून येत असलं तर आत्मविश्वास कमतरता जाणवते, लक्षात ठेवा. सतत परवानगी घेणे म्हणजे आपल्या निर्णय शक्तीची चव दुसऱ्यांच्या हातात देणं. खरे नेते, यशस्वी लोक, श्रीमंत लोक हे होतात, आयुष्यात पुढे जातात. समाज तुम्हाला गुंतवणूक करायची आहे म्हणजे हातात 10 लाख रुपये आहेत, तुम्हाला माहिती आहे की हा पैसा share market, mutual fund, किंवा एखाद्या मोठ्या छोट्या मोठ्या बिझनेसमध्ये लावला तर तो वाढू शकतो. पण भक्तांनो, तुम्ही तसं न करता तुम्ही फक्त विचार करत बसता, हे करावं का ते करावं का, यामध्ये खूप रिस्क आहे का, माझ्याकडून काही चूक झाली तर नसेल ना. बऱ्याच गोष्टी आपण करतो. तुम्ही लोकांना सल्ला पण घेता, पण तोपर्यंत संधी निघून गेलेली असते. तुम्ही भक्तांनो मात्र शेवटपर्यंत सल्ले आणि परवानगीच्या प्रतीक्षेत असता. लक्षात ठेवा, सल्ला किंवा परवानगी घेणं वाईट नाही, पण सतत सतत परवानगी घेणं, सल्ला घेणं म्हणजे स्वतःवर विश्वास नसल्याचं लक्षण आहे. निर्णय घ्या, जबाबदारी घ्या आणि पुढे चालत राहा. तुमचं धाडस हेच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. नंबर 14, आवाजात ठामपणे राहा. काही लोक काही बोललेले तरी त्यांचा आवाज इतका ठाम आणि आत्मविश्वास पूर्ण असतो की समोरच्याचा लगेच त्याचं म्हणणं मान्य करतो. आणि काही जण अगदी योग्य गोष्ट समजून सांगतात असून सुद्धा आवाजात ठामपणा नसल्यामुळे त्यांना कोणी गंभीरपणे घेत नाही. जर आवाजात भीती असेल तर लोकांना वाटतं की तुम्हालाच तुमच्यासमोर स्पष्टपणे नाही. पण जर आवाजात आत्मविश्वास असेल तर अगदी साधी गोष्ट देखील लोकांच्या मनावर येते, त्याच्याबरोबर प्रभाव पडतो. म्हणून समाजात जर नोकरीचा इंटरव्ह्यूला गेला तर इंटरव्ह्यूमध्ये विचारलेले तुम्ही हा प्रोजेक्ट हाताळू शकता का, जर तुम्ही घाबरून म्हणालात हा बहुतेक मी प्रयत्न करेल, तर लगेच समोरच्याला वाटेल की तुम्ही असमर्थ आहात. पण जर तुम्ही ठामपणे म्हणालात हो हो प्रोजेक्ट मी आत्मविश्वासाने हाताळू शकतो, तर लगेच तुमच्या आवाजातल्या ठामपणावरून तुमची किंमत वाढते. तसेच म्हणून आयुष्यात नेहमी नेहमी स्वतःचं संरक्षण करायला शिका. आपण भक्तांनो अनेकदा दुसऱ्यांच्या दबावाखाली, त्यांच्या शब्दाखाली किंवा त्यांच्या निर्णयाखाली स्वतःला हरवून बसतो. पण खरी ताकद म्हणजे स्वतःच्या संरक्षण करणं. आपल्या हक्काचं, पैशाचं, वेळेचं आणि आत्मसन्मानाचं जर तुम्ही स्वतःचं संरक्षण केलं नाही तर भक्तांनो, मित्रांनो, लोक तुमचा फायदा घेत राहतात. पण जेव्हा तुम्ही मर्यादा ओलांडता, जेव्हा तुम्ही मर्यादा अंगता, स्वतःसाठी ठामपणे उभे राहत नाही, गंभीरतेने घेतात. समजा तुम्ही एका कंपनीत जॉब करता, तुमचं काम वेळेवर, प्रामाणिकपणे आणि चोख होत पण नाही. काही सहकारी त्याचं काम वारंवार ढकलतात. तुम्ही नाही न म्हणता त्याचं करता राहिला तर तुमची प्रगती थांबेल, कारण तुम्ही स्वतःच्या कार्याला कमी चालता, दुसऱ्याचं ओझं उचलत राहता. तुम्ही जर ठामपणे सांगितलं हे माझ्या जबाबदारीमध्ये नाही, माझं काम मी वेळेवर पूर्ण करतोय, तर लोक तुमचा गैरफायदा घेणं थांबवतील आणि प्रोफेशनल वर्तन दिसून येईल. म्हणून बाळूमामा सांगतात भक्तांनो, अरे मुला, आयुष्यात जेव्हा माणसाला सुखाचे भोग येतात तेव्हा त्याला काहीच वाटत नाही.
परंतु जेव्हा त्याच्या वाट्याला दुःखाचे भोग लागतात तेव्हा मनुष्य म्हणतो की मी ह्या देवाचा भक्त आहे आणि मी अमक्या देवाचा एवढी भक्ती केली, एवढी सेवा केली, तरीही या देवाने शेवटी माझ्या नशिबाला दुःखच का दिलं? मी इतका सत्कर्मी पुरुष आहे का? इतका सत्कर्मी चालतो तरीही माझ्या वाट्याला दुःख का असे? म्हणून आपण देवाला दोष देत असतो. पण त्या मनुष्याला एवढं समजत नाही की हे सर्व काही भक्तांनो घडत आहे तो आपल्या कर्माचा भाग आहे. याला देव काय करतील आणि संत काय करतील? भोग हा भोगूनच संपवावा लागतो, शेवटी ते प्रारब्ध आहे. मग तुम्ही म्हणालात की भोग हा भोगूनच संपवावा लागतो, आयुष्यातील दुःख अडचणी हे भोगूनच संपवावे लागतात. तर शेवटी बाळूमामा सांगतात, बाळूमामा सेवेचे आपल्याला काय फळ मिळणार आहे हा सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आलेला असतो. तर चला तर या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या या संदेशामधून माहिती करून घेऊया. भक्तांनो, आपण आपल्या मागच्या जन्मामध्ये जे काही काम केले आहे, वाईट कर्म केलेले आहे, जे काही पाप केलेले आहेत, पाप नष्ट करण्यासाठी आपण या जन्मामध्ये केलेले मामांची सेवा भक्तांनो ही त्या पापांना नष्ट करत असते. सेवा करून त्या पापाची परतफेड करत असते. भक्तांनो, ही सेवा त्या पापाचा शालन करत असते. आणि या चालू कलियुगातील जीवनामध्ये जे काही आपण वाईट कर्म करतो त्याचे फळ आपल्याला लगेच मिळत असते. मित्रांनो, फक्त प्रश्न आहे वेळेचा. कुणाला लवकर त्या पापाची परतफेड करावी लागते तर कुणाला उशिरा करावी लागते भक्तांनो. त्यामुळे एक लक्षात ठेवा की नेहमी चांगले काम करा, तुम्हाला उशिरा का होईना त्या कामाचं, त्या सेवेचं फळ तुम्हाला 100% आपले बाळूमामा देतील. आपल्या दुःखाचा आणि परमेश्वराच्या भक्तीचा कसल्याही प्रकारचा संबंध नसतो. त्यामुळे भक्तांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, देवाला, परमेश्वराला, परमपिता परमात्म्याला, ब्रह्मांड नायक बाळूमामाला कसल्याही प्रकारचे दोषी तुम्ही ठरवू नका. लक्षात घेतले पाहिजे सर्वांनी. मूळ मोठी चूक करू नका, लक्षात ठेवा. म्हणून मामा म्हणतात, अरे भक्ता, अरे मुला, पुण्य जरी दिसत नसलं तरी त्याची योग्य वेळ आली की त्याच्या फळाची उपभोग आपल्याला नक्कीच घेता येतो. म्हणून कारण मित्रांनो, कमावलेल्या पैशाचे काम जिथे थांबते ना तिथूनच केलेल्या पुण्याच्या कर्माची सुरुवात होते. जीवनामध्ये सुख कधीच संपत नाही, ते रोज नवीन नवीन उगवत असतं. भक्तांनो, लक्षात ठेवा, नव्या सुखाला जागा करून दिली की ते आपल्या आयुष्यामध्ये ऑटोमॅटिक रोजच्या रोज येत असते. लक्षात ठेवा, काल केलेली मशागत आजच्या कृपेच्या रूपेमध्ये प्राप्त होत असते. लक्षात ठेवा, आपण कितीही काही नको नको म्हटलं तरीही जर आपले कर्म चांगले असतील तर त्याचे भक्तांनो आपल्याला चांगलेच फळ मिळणार आहे. जरी तुम्ही मला नको काही तरीही तुम्हाला मिळणार 100%.
भक्तांनो. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे बाळूमामांचे विचार आणि चांगल्या पद्धतीची माहिती तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं मी काम करत आहे. तर तुम्ही कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलाईकचं बटन दाबा. ठीक आहे, तर चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं.